नमस्कार. mirgenchi vatratika aani kavita या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. मी अशोक मिरगे आणि बऱ्याच दिवसानंतर सादर करणार आहे आज मी माझी दिव्य लोकप्रभा या दैनिकामध्ये काव्यप्रभा या नावानं सादर होणाऱ्या सदरामधील माझी वात्रटिका, माझं काव्य ऐकूया आपण. काल महाराष्ट्रातील पाचव्या टप्प्याचा म्हणजे अंतिम टप्प्याचा लोकसभेच्या निवडणुकीचा प्रचार संपला आणि सर्वांचा जीव भांड्यात पडला. किती बेजार झाला तो महिन्यापासून मनुष्य. सगळ्या सभा, ते ऊन, त्या स्टेजवरच्या शिव्या, त्या एकमेकाच्या टिंगलटवाळ्या, वैयक्तिक एकमेकावर वापरलेले शब्द, काय नैतिकता होती गेल्या महिनाभरामध्ये आणि कोणत्या लेवलचे लोक हे शब्द वापरत होते हे विचार करायला लावणारी गोष्ट आहे. पूर्वी असं नव्हतं. पूर्वी राजकारणही होतं, निवडणुकाही व्हायच्या, पुढारीही होते, परंतु असं नव्हतं. आणि आता त्या टी व्हीवरच्या बातम्याचा आणि ते शब्दांचं काही वाटत न. यांनी यांच्यावर घणाघात केला. अरे बापरे, घणाघात! घणाघात शब्दाचा अर्थच कोणाला माहीत आहे का नाही कोणाला माहीत. पूर्वी लोहारा जवळ घन नावाचं एक हत्यार असायचं. ऐरणीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी वाहू दे, याच्यामध्ये ते दाखवलेलं आहे ते पिक्चरमध्ये घन. आणि तो घन तापलेल्या लोखंडाच्या डोक्यावर आदळायचा आणि त्या लोखंडाला आकार प्राप्त व्हायचा. एवढा त्याचा आघात असायचा लोखंड वाचवण्याचा, त्याला घन म्हणायचं. आणि त्याचा आघात शब्दातून जो जो होतो त्याला घणाघात म्हणतात. आणि इथं दररोजच बातम्यात सकाळ संध्याकाळ घणाघात व्हायले, काही वाटेना कोणाला, काही परिणाम होईना त्याचा, असे ते घणाघात. आणि त्याच्यानंतर पलटवार. शत्रूनं एखादा आपल्या अंगावर वार केला तर त्याला तितक्याच आवेगानं पलटवार, त्याला पलटवार म्हणायचं. तलवारीचं युद्ध असायचं पूर्वी आणि त्याला पलटवार म्हणायचं. त्या पलटवाराचंही काही वाटेना. आणि म्हणून आजचा विषय हा लो याचा घेतलाय मी वात्रटिकेचा, की कसलं काय झालंय हे घणाघात आणि पलटवार, काही नाही, काही कोणाला कशाचं वाटणं, काही देणं घेणं नाही कोणाला. ऐकूया आपण आजची माझी वात्रटिका. वात्रटिकेचं नावच मी वार पलटवार असं दिलंय. वार पलटवार किंवा घणाघात, काही का म्हणेनच तुम्ही. पूर्वी निवडणुका व्हायच्या तेव्हा विकासाच्या मुद्द्यावर प्रचार होता. पूर्वी निवडणुका व्हायच्या तेव्हा विकासाच्या मुद्द्यावर प्रचार होता आणि आचारसंहिता माहीत नव्हती, पण सगळ्यांचा शिस्तीत आचार होता.
बघा, लक्ष देऊन ऐका. पूर्वी निवडणुका व्हायच्या, पण विकासाच्या मुद्द्यावर प्रचार होता, वैयक्तिक टीका नव्हती आणि आचारसंहिता तर माहीतच नव्हती कोणाला, परंतु सगळ्यांचा शिस्तीत आचार होता, कोणीच काही वावगं करत नव्हतं. आता विकास बसला धाब्यावर आणि खदखद मनात साठली आहे. आता विका विकार बसला धाब्यावर, आता विकास बसला धाब्यावर आणि खदखद मनात साठली आहे आणि एकमेकांना शिव्या देण्यापर्यंत खालची पातळी गाठली आहे. टीव्हीवरच्या बातम्या ऐकताना कोणाचंच मनाला पटना झालंय. उगं बघायच्या म्हणून बघायच्यात बातम्या, रोज तेच आहे. टीव्हीवरच्या बातम्या ऐकताना कोणाचंच मनाला पटेना झालंय आणि घणाघात आणि पलटवार शब्दाचं आता काहीच वाटेना झालंय. रोज एक नवीन गौप्यस्फोटाचा लोक तमाशा पाहत आहेत. त्यांनी म्हणे काय गौप्यस्फोट केला. कशाचं गौप्य? गौप्यच राहिलं नाही. गौप्य म्हणजे गुप्तता. कुठं गुप्तता राहिली आहे का? मतदानाचे व्हिडिओ सुद्धा सोशल मीडियावर यायलेत राव, कोणी कोणतं बटन दाबलंय ते, कसलं गौप्य आलंय? आणि गौप्य स्फोट केला, स्फोटही नाही गौप्य नाही. रोज एका नवीन गौप्यस्फोटाचा लोक तमाशा पाहत आहेत आणि वैयक्तिक फायद्यासाठी पुढारी खोट्या शपथा वाहत आहेत. शपथेचंही कोणाला वाटणं काही, मग ती देवाची असो, वडिलाची असो की कोणाची असो, राष्ट्रपुरुषाची असो, काही वाटणं कोणाला. भाड्याने माणसं गोळा करून सभेतील भाषणाला टाळी आहे. भाड्याने माणसं गोळा करून सभेतील भाषणाला टाळी आहे आणि निवडणुका नको प्रचार आवरा असं म्हणायची पाळी आहे. म्हण एक आपल्या मराठीमध्ये, भीक नको कुत्रा आवर. तसंच भाड्याने माणसं गोळा करून सभेतील भाषणाला टाळी आहे आणि निवडणुका नको प्रचार आवरा असं म्हणायची पाळी आहे. याच्यात शब्दही खोटा वाट वाटला तुम्हाला माझ्या ह्या आजच्या काव्यामधला तर मला सांगा, कमेंट करा तशी की तुमचं हे बरोबर नाही म्हणून, काय खोटं आहे याच्यामध्ये. आणि म्हणून माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपल्याला भेटेल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.